नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आणि आज आहे आमचा सोमचा बड्डे आणि इथं डेकोरेशनचं काम चालू आहे. हे दोघं कसे डेकोरेशन करतायत बघा. बघा, डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला जास्तच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. कमेंट पण करत जावा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. असेच आमचे व्हिडिओ येत जातील. आम्हाला चांगले सपोर्ट करत जावा तुम्ही. इथं बघा, फुगा फुगवते आता आणि डेकोरेशन छान केलेलं फुगांचं, मस्त वाटत होता. काय आहे बावरा, बावरातच राहतो नुसता, सारखा रसतच असतो, रसायचंच काम त्याचं. हे व्यवस्थित ठेवा.
त्या साईडला ठेव म्हणजे.
नको.
हे बघ, माझ्या
हॅपी बर्थडे बोलतो बाबा, तसं मी बोलणार आहे, माझ्या मागे बोलणार, ठीक आहे?
अरे जोरात बोल ना, सगळ्यांना ऐकून देणार. Happy birthday.
हार्दिक शुभेच्छा सोहम भावाला. असाच उदंड आयुष्य लाभो माझ्या भावाला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Soham, happy birthday to you, bless you, may God bless you, happy birthday to you.
आता इथं केक कापून झालेला आहे आणि हा बघा गिफ्टसाठी बघा आता गिफ्ट कसं लवकर लवकर उघडतोय. गिफ्ट भेटल्या भेटल्या त्याला उघडायचं काम आहे. बघा आता कसे पटापट खोलतोय गिफ्ट तो. आणि नैतिकने दिलाय गिफ्ट आणि त्याला गिफ्ट खोलायची लय घाई सोहमला. बघा खोलून पण झाले गिफ्ट त्याने. आता हा पण गिफ्ट खोलणार. बघा तुम्हाला कसा वाटला हा गिफ्ट ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्हाला तर खूप आवडला. इथं आता सगळे उभे आहेत, केक कापून झाला आहे, प्लेटी द्यायचं म्हणून. बघा कसा वाटला गिफ्ट नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.